समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचं प्लांटो कृषी तंत्र.
माझ्याकडं द्राक्ष शेतीचं भरपूर क्षेत्र आहे तसं, आणि त्याचबरोबर अवांतर पिकं करतानाही बरेचसे पिकं करत प्रयत्नही केलेला आहे. माझ्याकडं आता द्राक्ष बागेची खेती एक दहा एकर आहे. तर आजच्या परिस्थिती जर बघितली तर खर्च कमी करून उत्पन्न वाढून पाहिलं पाहिजे. मी या ठिकाणी जो उभा आहे आणि हे जे क्षेत्र आहे हे नवीन घेऊन लेवल केलेलं आहे आणि लेवल केल्यानंतर इथं लाल कांदे लावण्याचा पहिल्यांदा मी प्रयोग ठरवला. ते करत असताना प्लॅन्टो दाणेदार एकरी पन्नास किलो ते दिलेलं होतं, प्लॅन्टोझाईम आणि पी स्टीम हाही एक स्प्रे दिला होता. त्याच्यानंतर एक सात आठ दिवसाच्या अंतरानं प्लॅन्टो ओनियन स्पेशल आणि मायक्रो प्लस हाही पण एक स्प्रे कांद्याला झालेला होता. तर ते एवढ्या नवीन क्षेत्राच्या मानाने तो कांदासुद्धा खूप चांगल्या क्वालिटीचा आणि वीस गुंठे क्षेत्रात मी लावलेला असल्यानं चाळीसशे क्विंटल माल आम्ही काढला त्यावेळेस आणि तो ॲट अ टाईम एकाच वेळेस निघाला, असं काही नाही विरळावा लागला. तर माझ्या जोडीदारांकडं पाहुण्यांकडं जे क्षेत्र होतं त्यांचं म्हणणं झालं का आमचं वीस गुंठ्याच्या हिशोबाने एक सव्वीस सत्तावीस क्विंटलच्या पुढं आम्ही गेलो नाही, ते विराळून काढावं लागले, पात खराब झाली, पिवळे पडले. पण माझ्या हिशोबानं माझ्या क्षेत्रात नवीन क्षेत्र असून तर पंधरा एक क्विंटल कांद्याचं उत्पन्न वाढलं. मी पंचवीसशे रुपयाने कांदे विकले त्यावेळेस, तरी ते जवळ तीस पस्तीस हजार रुपये वाढ झाली. आणि प्लॅन्टोचा जो खर्च असेल माझ्या मते तीन साडेतीन हजार रुपये चार हजार रुपये पकडा, तरी ते जवळ तीस पस्तीस हजार रुपये वाढ झाली. कांदे काढल्यानंतर गहू करायचं ठरवलं आम्ही आणि पेरणी करताना प्लॅन्टो दाणेदार एकरी पन्नास किलो याप्रमाणे टाकल्यानंतर पी स्टीम आणि प्लॅन्टो जी ए हे एक प्रॉडक्ट दिलं होतं. प्लॅन्टो कृषी तंत्र वापरल्यामुळे फुटवे खालून एका एका याच्यात कितीतरीच फुटवे आहेत आणि त्याची ती लोंबी, तिची साईज आणि ती आता अशी जाड व्हायला लागली. प्लॅन्टो कृषी तंत्र जर वापरलं नसतं तर साधारण वीस गुंठ्यामध्ये एक आठ नऊ पोते होत असतात. प्लॅन्टो कृषी तंत्र वापरल्याच्यामुळे मला निश्चित वाटतं एक बारा तेरा पोत्याच्या क्विंटलच्या आसपास हे निघायला पाहिजे आणि त्याचा जर विचार केला तर एक साधारण एक चार ते पाच क्विंटलचं निश्चित उत्पन्न वाढणार आहे. तर त्याच गव्हाचा भावही जर आपण विचार केला तर तीन हजारच्या दरम्यान असतोय, तर ते बारा तेरा चौदा हजाराचा आपल्याला तो एक प्रॉफिट दिसतोय. त्यातून दोन तीन हजार रुपये जरी त्याचे गेले खर्चाचे, आपले प्लॅन्टोचा खर्च काढला जरी तरी निश्चित फायद्यात राहू असं वाटतंय.
तर मंडळी, श्रीयुत कैलास वाघ यांना सरत्या रब्बी हंगामात अर्धा एकर क्षेत्रामध्ये तेरा क्विंटल गहू झाला, म्हणजेच त्यांना चार क्विंटल गहू जास्त झाला आणि तीन हजार रुपये क्विंटलप्रमाणे त्यांना बारा हजार रुपये जास्तीचं उत्पन्न झालं प्लॅन्टो कृषी तंत्रामुळं. तर शेतकरी बंधूंनो, प्लॅन्टो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.